नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर, मी मूळची मोडनिंब या गावची आहे, जे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये येतं. अ, सर, माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण श्री संगम बसवेश्वर शिवयोगी कन्या प्रशाला मोडनिंब इथून पूर्ण केलं आहे आणि माझं उच्च माध्यमिक शिक्षण मी शारदाबाई पवार महिला महाविद्यालय बारामती इथून पूर्ण केलं आहे. आणि मी माझं पदवीचं शिक्षण College of Agriculture and Allied Sciences Baramati इथून दोन हजार एकोणीस साली पूर्ण केलं आहे. आणि सरळ सेवा नगर परिषद सरळ सेवा भरतीमधून माझं कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी या पदी माझी निवड झालेली आहे.
तुम्ही शेतीमध्ये काही करायचा विचार नाही केला?
Sorry sir.
शेतीमध्येच केलं तुम्ही बेसी, तर पुढे काही करायचा विचार नाही केला काही?
हो. अ, सर, मी अ, माझ्या शिक्षणाला एक प्लॅन बी म्हणून पण बघते, कारण अ, शेतीचं शिक्षण घेताना, बी एस सी ॲग्रिकल्चरमधून शिक्षण घेताना अ, शेती ही फक्त पारंपरिक पद्धतीने न करता ती व्यावसायिक पद्धतीने कशी करू शकतो याचं मला नॉलेज मिळालं आहे. त्यामुळं एक प्लॅन बी म्हणून मी.
आहे तुम्ही शेती आहे तुमच्याकडे?
हो, घरी शेती आहे.
शेती आहे. शेतीमधनं कोणी असं अदानी अंबानीच्या लेवलचं कोणी काही व्यवसाय का नाही बनत मोठं? म्हणजे
अ, सर, अदानी आणि अंबानी हे एक अ, त्यांचं क्षेत्र वेगळं आहे, पण आपले अ, काही असे प्रगतशील शेतकरी आहेत जे अ, अ, शेतीच्या शेतीमध्ये आधुनिक शेती पद्धतीचा वापर करून of course.
ती त्यांच्या one Tenth one tenth आहे कोणी?
सर, मला आता सध्या नाव आठवत नाहीये, पण अ, पोपटराव, अ, त्यांचं सरनेम आठवत, हा, त्यांनी.
पवार. ते त्यांचं ग्राम हे केलंय, हिवरे बाजार आदर्श ग्राम उभं केलंय.
हा, म्हणजे सर, आपण शेतीच्या आधुनिक पद्धतीचा वापर करून नक्कीच मिलियन्स आणि बिलियन्स मध्ये अर्न करू शकतो.
नाही, त्यांना मी साधं म्हणतो ना, त्यांनी फक्त आदर्श गाव केलं, ते श्रीमंत वगैरे काही नाहीये. त्यांच्याकडे बाईक आहे घरात,
अ, सर, मला सध्या नाव आठवत नाहीये, पण आहेत अशी उदाहरणं आहेत की ज्यांनी शेतीचा एक व्यावसायिक दृष्टिकोनातनं वापर केला आहे आणि त्यांचा व्यवसाय मोठं यश मिळवलेलं आहे.
मोठे यश मिळवलंय. काही दुसरे व्यवसाय विकत घेतले किंवा जसं आता रिलायन्स मुकेश अंबानी नुकतंच बोईंगचं विमान स्वतःसाठी अख्खच्या अख्खं घेतलंय.
अ, अ, सर, शेती क्षेत्र जे आहे अ, ते एक व्यावसायिक व्यवसाय आहे हे आहे, कारण स्वतः अंबानी यांनी अ, गुजरातमध्ये पाचशे एकर जमीन घेतली आहे आणि तिथं ते आंब्याची लागवड करत आहेत. म्हणजे अ, शेती क्षेत्र हे एक उत्तम व्यवसाय आहे.
अच्छा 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 ओके. अच्छा, हेडलाईन काय आहे?
आजची सॉरी सर, मी न्यूजपेपर वाचला नाहीये.
हेडलाईन कालची.
कालचा पण वाचायचा राहिला आहे सर.
महिलांवरती अत्याचारांमध्ये वाढ होते का?
हो सर, जर आता आपण सध्याची परिस्थिती पाहिली तर नक्कीच महिला, बालिका आणि तरुण मुलीवर शिक्षणाचं प्रमाण वाढतंय.
शिक्षणाचं प्रमाण वाढतंय कमी होत आहे? असं उलट होत आहे, शिक्षणाचं प्रमाण वाढून महिला अत्याचार कमी झाले पाहिजे ना, वाढतायत.
हो सर, बरोबर. अ, आत्ताची परिस्थिती पाहिली तर नक्कीच आपला असं समज होऊ शकतो की हे अत्याचाराचं प्रमाण वाढतंय.
याचा अर्थ शिक्षणाचं प्रमाण कमी केलं पाहिजे.
अ, सर, आपण असं म्हणू शकत नाही. शिक्षणाचं प्रमाण वाढलं तरच समाजामध्ये अवेअरनेस निर्माण होईल, आपल्याला जेंडर इक्वालिटी निर्माण करता येईल आणि महिलांना एक पॅट्रियार्कल जो स- अ, समाजामध्ये जो समज आहे, जी मानसिकता आहे, ती कमी करू शकतो आपण शिक्षणाच्या सहाय्याने.
तीच चर्चा करतोय आपण. शिक्षणाचं प्रमाण वाढल्यावर ती मानसिकता कमी झाली पाहिजे ना.
हं. हो सर, बरोबर.
अत्याचार वाढतायत.
अ, सर, आपण या अ, मुद्द्याकडे अजून एका दृष्टिकोनातून पाहू शकतो. अ, शिक्ष शिक्षणासाठी आजकाल मुली आपलं अ, स्थानिक जागा किंवा स्थानिक जी राहण्याची जागा आहे ते सोडून शहराच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी स्थलांतर करत आहे. मग त्यामुळे त्यांच्या सेफ्टी मेजर्सचा इश्यू येतो. मग कधी कधी घरापासून लांब राहिल्यामुळे अ, तिथल्या सुविधा कशा आहेत याच्यावरून त्यांच्या सेफ्टीचा प्रश्न निर्माण होतो आणि मग ज्या आता आपल्या कानावर घटना आपण पाहायला ऐकायला भेटतात त्या अशा प्रकारच्या घटना घडतात. त्यामुळे शिक्षण आणि ह्या घटना ह्याचा एक अप्रत्यक्ष संबंध आपण लावू शकतो, प्रत्यक्ष लागणार लागणार नाही असं मला वाटतं.
शिक्षण व्यवस्थेत काय बदल केले पाहिजे? अत्याचार जर कमी व्हायचं वाटत असेल किंवा बंद व्हायचं वाटत असेल, आपण शिक्षण व्यवस्थेत काय बदल केले पाहिजे?
अ, सर, शिक्षण ही अ, शिक्षण व्यवस्था ही जास्तीत जास्त विद्यार्थी अभिमुख बनवली पाहिजे आणि आता बनवण्याचे जी आता एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसची जी आहे ती तशीच बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे. त्याचं नाव पण लर्निंग विदाउट बर्डन आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी ही जी आपण शिक्षण व्यवस्था निर्माण करतोय त्यामध्ये त्याच्यातून त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये कसा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडेल आणि फक्त एक अकॅडमिक हेच त्यांचे गुण जास्त वर्धन न करतात त्यांचे अ, इतर गुणांवर सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी शिक्षण व्यवस्थेमध्ये
पॅट्रियार्कीचा उल्लेख केला तुम्ही, त्याचा काय तुमचा मिनिंग काय पॅट्रियार्की शब्दाचा?
अ, सर, पितृसत्ताक जी अ, मानसिकता आहे समाजामध्ये, पॅट्रियार्कल
ते फक्त पुरुषात असते का स्त्रियांमध्ये पण असते?
अ, सर, एक अ, जर अ, पुरुषांमध्ये असते हे आपण मान्य करू शकतो, पण कुठेतरी अ, महिलांचं पण याच्यामध्ये योगदान असू शकतं असं मला वाटतं.
असं एक्सप्लेन करता येईल?
अ, सर, मला एक अ, उदाहरण द्यायला आवडेल.
Yes, please.
अ, जर समजा अ, एखाद्या ठिकाणी मुलीचं लग्न झालं असेल आणि अ, त्यांच्या ज्या मदर इन लॉ ज्या असतात त्या शक्यतो in sense of patriarchal with the with that sense त्या आपल्या सुनांना पण तसं कुठेतरी ट्रीटमेंट देतात आणि समाजामध्ये अशी कुठेतरी उदाहरणं बघायला भेटतात की महिलांसोबत ह्या अशा घटना घडलेल्या आहेत. मग त्या ज्या मदर इन लॉज आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी आपण हा पॅट्रियार्कल अप्रोच बघू शकतो.
आरक्षण हा विषय बराच चर्चेत आहे सध्या, ठीक आहे. तर सुप्रीम कोर्टात काय म्हणणं आले त्याबद्दल? अशा
सर, मराठा आरक्षणाबद्दल
एकंदर सुप्रीम कोर्टाने मध्ये जजमेंट दिलेलं आहे.
एकंदर S C S T reservation.
yes,
हा सर, सुप्रीम कोर्टाचं असं डिक्लेरेशन होतं की एस सी एस टी या दोन कास्टमध्ये सब कॅटेगरायझेशन केलं जावं आणि ज्या जे एस सी एस टी कास्टसाठी जे रिझर्वेशन दिलं जात आहे त्याच्यामध्ये जे सब क्लासेस करून आपण त्यांना सुद्धा हे रिझर्वेशन अवेलेबल करून दिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आर्थिक निकष लावण्याचे जे एनसीएलचा क्रायटेरिया जो आहे त्याच्याबद्दल फक्त सजेशन दिलं आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, हे लागू झालं पाहिजे
सर, मला असं वाटतं हे लागू झालं पाहिजे, कारण आता जर आपण अशा रिसेंट काही केसेस पाहिल्या, जर पूजा खेडकर यांचं जर आपण उदाहरण घेतलं तर असे काही कॅन्डिडेट कॅन्डिडेट आहेत किंवा असे काही उमेदवार आहेत की जे त्या कास्टमध्ये एक आर्थिकदृष्ट्या सक्षम असूनही त्या कास्टच्या नावावर फक्त रिझर्वेशन घेऊन तो लाभ घेत आहेत आणि त्याच कास्टचे इतर जे वंचित उमेदवार आहेत किंवा विद्यार्थी आहेत त्यांना त्याचा लाभ मिळत नाही. त्यामुळे सब कॅटेगरायझेशन करणं योग्य आहे.
का? आपल्याकडे मूलभूत आरक्षण देण्यामागचं मूलभूत तत्व काय आहे?
सर, आरक्षण देण्यापाठीमागचं मूलभूत तत्व हे होतं की जो समाजातील जो वंचित घटक आहे, दुर्बल घटक आहे, जो आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून जो मागासलेला जो घटक आहे तो इतरांच्या लेवलला आला पाहिजे, त्यासाठी आरक्षण देण्याचा मुद्दा होता.
म्हणजे जेव्हा स्वातंत्र्य मिळालं, घटनाकारांनी हे ठरवलं की जे आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिक.
शैक्षणिकदृष्ट्या.
आर्थिक बद्दल तुम्ही शुअर आहात?
सर, मी शुअर नाहीये, पण मला असं वाटतं की आर्थिकदृष्ट्या पण त्याच्यामध्ये मुद्दा होता.
ईडब्ल्यू एस कधी आला निर्णय, कधी झाला?
सर, ईडब्ल्यू एसचा एकशे एक, सर मला एकशे तीन जी घटना दुरुस्ती होती त्या तेव्हा आलेला आहे.
आर्थिक निकष असता तर तेव्हा झालं असतं.
सॉरी सर, मला त्याच्याबद्दल रिकॉल होत नाही.
शेतकऱ्यांना युबीआय लागू केलं पाहिजे. U B I concept, universal basic income.
Sorry sir, मला नाही माहिती त्याच्याबद्दल.
Okay. जमीन सुधारणा कायद्याबद्दल काय सांगाल, काही माहिती आहे
हो सर, जमीन सुधारणा कायद्यामध्ये जे तरतुदी दिलेल्या आहे, अशा तरतुदी दिलेल्या आहेत की जे जमीनदार वगैरे आहेत त्यांचं उच्चाटन करण्यात आलं पाहिजे, जे भूमिहीन आहेत किंवा कुळ जे आहेत त्यांना जमिनीचं वाटप करण्यात आलं पाहिजे, कमाल जमीन धारणा क्षेत्र आहे ते लागू करण्यात आलं पाहिजे आणि जे तुकडीकरण झालेलं आहे जमिनीचं त्याचं एकत्रीकरण केलं पाहिजे.
लँड सेलिंग सध्या किती, एक व्यक्ती किती एकर लँड होतं त्यांना?
सर, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की कुटुंबाचं एकोणीसशे बहात्तर पासून कुटुंबाचा निकष चालू झालेला आहे. एखाद्या कुटुंब किती क्षेत्र धारण करू शकतो, तर त्याच्यामध्ये सर जर कोरडवाहू असेल तर चोपन्न एकर, दुबार पीक घेत असेल तर अठरा एकर आणि एकदाच पीक घेत असेल तर सत्तावीस एकरचा निकष ठेवण्यात आलेला आहे.
तुम्ही उल्लेख तर केला अंबानीने पाचशे एकर घेतले, कसं शक्य झालं त्याला?
सर, मला असं वाटतं की कदाचित त्यांचा जो इन्कम आहे आणि त्याचे सर याच्याबद्दल मला नाही सांगता येणार.
हे वाढवण बंदराचा वाद चाललाय, वाद काय त्याच्यामध्ये?
सर, मला त्याच्याबद्दल एवढी माहिती आहे की हे जे नवीन वाढवण बंदर आहे ते पालघरमध्ये बांधण्यात येत आहे, जे भारतातलं तीस तेरावं बंदर असणार आहे आणि महाराष्ट्रातलं तिसरं बंदर असणार आहे. आणि हे ज्यावेळेस जे एन पी टी जे आहे त्याची क्षमता
ते तुम्हाला वाद माहिती आहे का?
क्षमता वर्धन होईल. वाद सर मला त्याच्याबद्दल नाही माहिती.
नाही माहिती का? ठीक. तुमचं पहिलं प्रेफरन्स कुठलं आहे?
Sir, deputy collector collector
Deputy collector. दुसरा?
assistant commissioner of state tax,
अच्छा, आणि तिसरा?
block development officer.
मग डेप्युटी कलेक्टर पद मग तुम्ही का टाकलं पहिलं, म्हणजे काय कारण आहे?
सर, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे हे भरण्यात येणारं सर्वोच्च पद आहे. आणि दुसरं मला असं वाटतं की
हे उच्च पद आहे सर्वोच्च, असं कोणी घोषित केलंय?
म्हणजे सर जे प्रघात आहे असं की या पदाला सर्वोच्च पद असं या दृष्टिकोनातून पाहिलं जातं.
सर्वात जास्त पगार यांना मिळतो, म्हणजे एमपीएससी म्हणजे परीक्षा घेतली जाते तर सर्वोच्च पगार डेप्युटी कलेक्टरला असतो.
नाही सर. सर, त्यांच्याकडे जे अधिकार जे आहेत, जे ऑथॉरिटीज जे आहेत त्या जास्त असतात आणि त्यांना जे त्यांचं कामाचं स्वरूप आहे ते डायव्हर्स, जो पोर्टफोलिओ आहे तो डायव्हर्स आहे. त्यामुळं
माझं म्हणणं आहे की बीडीओचं आहे ना, बीडीओचं काम तर किती डायव्हर्स असतं, म्हणजे तो इतक्या वेगवेगळ्या स्कीमवर काम करतो, इतक्या वेगळ्या लोकांना थेट भेटतो, इतकं तो वेगळ्या प्रकारचे म्हणजे आदिवासी, महिला, बालकं यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवून आणतो. डेप्युटी कलेक्टरची तर सामान्य लोकांची भेटच होत नाही, तर सामान्य लोकांची संबंधच नसतो, पूर्ण पडद्यामागं काम करतो. माहिती का तुम्हाला?
सर मला असं वाटतं की ज्यावेळेस दुष्काळ असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल किंवा राजशिष्टाचार असेल त्यावेळेस ह्या अशा गोष्टींचं मॅनेज करण्यासाठी उपजिल्हाधिकारी कामे पार पाडत असतात किंवा असे वेगवेगळी जी कामं आहेत ज्याच्यामध्ये पब्लिक.
म्हणजे मग आपत्ती आणली पाहिजे आणि मग त्याला काम मिळवून दिलं पाहिजे.
सर, इतर पण कामं आहेत त्यांची, मी त्यांची कामांबद्दल सांगितलं तर चालेल का?
हम्म.
सर, डेप्युटी कलेक्टर हा निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या कामामध्ये मदत करतो आणि त्या पूर्ण विभागाचा जो महसूल कारभार जो आहे तो हँडल करत असतो. सोबतच ज्यावेळेस निवडणुकांचा कालावधी असेल त्याच्यामध्ये निवडणूक अधिकारी म्हणून पण तो काम करतो. आणि सर, इतकीच मला माहिती आहे, मी अजून जास्त माहिती घेईन.
ओके, महसूल कुठला असतो? कुठला महसूल मिळतो?
सर, त्यांच्या उपविभागामधला जो महसूल कारभार आहे ते हँडल करतात ते.
कुठला कर?
महसूल कर.
कुठला महसूल कर म्हणजे कसं, कुठला कर आहे?
सर, जमिनीवरचा जो टॅक्स असेल.
किती किती कर आहे?
सर, मी गेस करू शकते का? मला शुअर माहित नाही, अठरा टक्के मला असं वाटतं.
हा हा, अठरा टक्के? बापरे, एवढा लोक भरतायत?
सर सॉरी सर, मला मी याच्याबद्दल जास्त माहिती घेईन सर.
तुम्ही असं बघितलं कोणा भरताना, असं जाऊन कर भरतायत अठरा टक्के?
सर सर याच्याबद्दल मी माहिती घेईन.
अच्छा. <clears throat> तुमच्या आयुष्याचं ध्येय काय?
सर, मला असं वाटतं की आयुष्यात समाधानी राहणे आणि वर्तमान काळात जगणे हे माझा आयुष्याचा लाईफचा वर्तमान काळात जगणे हा माझ्या आयुष्याचा पर्पज आहे.
समाधानी राहणार. मग तुम्ही म्हणजे सरकारमध्ये आला तर दोन्ही तुमचं हे होते हो. समाधानी राहणं खूप कठीण आहे आणि वर्तमान काळाचा प्रयत्न करण्याचे खूप प्रकल्प समोर असतात, आव्हान आहे.
सर सर असं आपण म्हणू म्हणू शकतो, हा मुद्दा पण शुअर आहे, पण प्रशासनामध्ये काम करताना रोज ज्या समोर आपल्या आव्हान येतात, आपण त्या जे रोज आव्हान येतात ती वर्तमान काळातच आपण फेस करतोय आणि त्याच्यावर वर्तमान काळातच आपल्याला तोडगा काढायचा आहे. आणि समाधानी राहणे याच्यामध्ये मला काम करण्यात जर समाधान मिळत असेल तर ते समाधान आपण मानू शकतो.
सेंद्रिय शेतीबद्दल ऐकलं सर, म्हणजे सेंद्रिय शेती सध्याच्या जे लोक शेती करतात त्यापेक्षा उत्तम का वाईट?
सर, मला असं वाटतं की सेंद्रिय शेतीमध्ये जी विषमुक्त शेती आहे, ज्यामध्ये रासायनिक खतांचा वापर केला जात नाही आणि पूर्णपणे जे ऑर्गॅनिक इनपुट्स आहेत त्याचा वापर केला जातो. मग एका दृष्टिकोनातून हे एकदम उत्तम आहे, कारण आपल्या जमिनीचा पोत खराब होत नाही, तो सुधारला जातो. त्यासोबतच जे पिकांच्या आरोग्यावर जे वाईट परिणाम होतात रासायनिक खतांच्या वापरामुळे ते होत नाहीत आणि सोबतच जे मनुष्याच्या म्हणजे माणसांच्या पण आरोग्यावर जे वाईट परिणाम होत आहेत ते सुद्धा होत नाहीत. पण जर कुठेतरी रिसर्च असा म्हणतो की ज्यावेळेस ह्युमस असेल किंवा कंपोस्ट असेल, ज्यावेळेस आपण आयतं जे जमिनीमध्ये टाकतो त्यावेळेस त्याच्यातून जर जमिनीचं टेम्परेचर जास्त वाढलं, जे क्लायमेट चेंजमध्ये जर टेम्परेचर जास्त वाढलं तर या जमिनीमधून जास्तीत जास्त कार्बो कार्बन डायऑक्साईड जो आहे तो उत्सर्जित केला जाईल आणि कुठेतरी ते ग्लोबल वॉर्मिंग वाढू शकतं असा रिसर्च सांगतो.
वैवाहिक बलात्कार ही कन्सेप्ट ऐकली, ही फ्रेज ऐकली का? आणि त्याबद्दल कोर्टाचं काही आले म्हणणं आहे?
सर सर मला त्याच्याबद्दल जास्त माहिती नाही आहे, पण सर मी असं म्हणू शकते की स्त्रीच्या किंवा त्या पार्टनरच्या संमतीशिवाय जर ह्या गोष्टी होत असेल तर त्याला आपण वैवाहिक बलात्कार म्हणू शकतो.
सोलापूरमध्ये तुम्ही कुंडल तीर्थला भेट दिली कधी?
हत्तर कुडल संगम.
हा हा दिले.
सर, मला भेट देण्याचा योग नाही आला, पण मला त्याच्याबद्दल माहिती आहे.
कोणा कोणाने प्रसिद्ध ते कोणच तिथे संत होते?
सर, तो भीमा आणि सीना नदीचा संगम आहे एवढं मला माहिती आहे आणि तिथे संगमेश्वर मंदिर आहे आणि हरीश्वर हरिहरेश्वराचं पण मंदिर आहे आणि तिथे एक युनिक असं बहुमुखी शिवलिंग जे आहे ते आपल्या प्राचीन भारतातील स्थापत्यकलेचं आणि शिल्पकलेचं एक वैशिष्ट्य बघायला भेटतं. एवढी मला माहिती आहे सध्या.